तिकडे नवी मुंबईमध्ये भाजपकडून तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. वाशीमधील ब्लू डायमंड हॉटेलपासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत ही रॅली पार पडली. या रॅलीमध्ये मंत्री गणेश नाईक यांच्यासह नवी मुंबईमधील भाजपचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. काश्मीरमधील पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आणि भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी देशभरात भाजपकडून तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर नवी मुंबईमध्ये सुद्धा ही रॅली काढण्यात आली.
काश्मीरमध्ये आपल्या निरागस प्रवासासाठी गेलेल्या देशवासियांना त्यांच्या कुटुंबियासमोर त्यांना ज्या पद्धतीनं मारलं गेलं, तो त्या आपल्या भगिनींचा सिंदूर म्हणजे कुंकू पुसला गेला. आणि म्हणून माननीय पंतप्रधान मोदीजींनी या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं गेलं. आणि भारताचं सर्वार्थाने महात्म्य किती आहे हे नुसत्या पाकिस्तानला नाही तर जगाला दिसून आलं. भविष्यकाळामध्ये भारताच्या नांदाला कोणी लागणार नाही अशा प्रकारचा धडा शिकवलेला आहे.